I P L मध्ये सनरायझर्स हैदराबादच्या सामन्यांदरम्यान ती तिच्या संघाच्या खेळाडूंना प्रोत्साहन देताना नेहमीच दिसते. काव्या मारनचं क्रिकेटवरचं प्रेम अपार आहे. I P L लिलावादरम्यान ज्या पद्धतीनं ती बोली लावताना दिसते त्यावरूनच हे स्पष्ट होतं की सनरायझर्स हैदराबादसाठी खेळाडू निवडण्यातही तिची महत्वाची भूमिका आहे. काव्या मारन पुन्हा एकदा चर्चेमध्ये आली आहे. प्रसिद्ध मीडिया बिझनेस टायकून कलानिथी मारन यांची मुलगी अनेकदा सनरायझर्स हैदराबादच्या सामन्यांमध्ये दिसते. काव्याच्या सौंदर्यानं आणि आकर्षक लुकनं नेहमीच माध्यमांचं लक्ष वेधून घेतलं आहे, पण यासोबतच तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलही अनेक अफवा पसरल्या आहेत. काव्या मारनच्या प्रेम प्रकरणाबद्दलही अनेक अफवा पसरल्या आहेत. त्यात खरं काय आणि खोटं काय हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. काही काळापूर्वी काव्या मारनचं नाव भारतीय संगीतकार अनिरुद्ध रविचंदर यांच्याशीही जोडलं गेलं होतं. इंटरनेटवर अशी अफवा पसरली होती की दोघांमध्येही प्रेम संबंध होते, पण अनिरुद्धनं हे वृत्त पूर्णपणे नाकारलं आणि काव्यासोबतचं त्यांचं नातं फक्त मैत्रीपुरताच मर्यादित असल्याचं सांगितलं. अनिरुद्ध त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जास्त बोलला नाही, पण या प्रकरणामध्ये त्यानं स्पष्ट केलं की त्याच्या आणि काव्यामध्ये काहीही रोमॅन्टिक संबंध नाहीयेत. काव्या मारनच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फारशी माहिती ही सार्वजनिक नाही आणि तिचं नाव अनेकदा मीडियाच्या मथळ्यांमध्ये राहतं, कारण ती एक लोकप्रिय क्रीडा संघाची सहमालक आहे. तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आणि नातेसंबंधांबद्दल माध्यमांमध्ये अनेक अफवा पसरवल्या जात असल्या तरी सध्या कोणत्याही नात्याची पुष्टी झालेली नाही. ईशान किशन, अभिषेक शर्मा आणि अगदी ऋषभ पंत यांच्याबद्दल अनेक वेळा अफवा पसरवल्या गेल्या आहेत. मायखेलच्या वृत्तानुसार काव्या मारनची वैयक्तिक संपत्ती सुमारे चारशे नऊ कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. तथापि तिचे वडील कलानिथी मारन यांची एकूण संपत्ती सुमारे एकोणीस हजार कोटी रुपये आहे, ज्यामुळे त्यांचं कुटुंब भारतातील सर्वात श्रीमंत कुटुंबांपैकी एक बनलं आहे. सनरायझर्स हैदराबादची एकूण संघ किंमत सुमारे चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये एवढी आहे. इंडियन प्रीमियर लीग मध्ये सनरायझर्स हैदराबादच्या सामन्यांदरम्यान स्टँडवरून संघाला प्रोत्साहन देणारी काव्या मारन ही केवळ क्रिकेट प्रेमीच नाही, तर ती एक चांगली अभ्यासक सुद्धा आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार तिने न्यूयॉर्क विद्यापीठाशी संलग्न असलेल्या Leonard and Stern school of business मधून एम बी ए केलं आहे. तिने याआधी चेन्नईतील स्टेला मॅरिस कॉलेजमधून बी कॉम पदवी पूर्ण केली होती. काव्या मारन ही सनरायझर्स हैदराबादची सीईओ आहे. एम बी ए पूर्ण केल्यानंतर काव्यानं तिचे वडील कलानिथी मारन यांना त्यांच्या व्यवसायामध्ये मदत करण्याचा निर्णय घेतला. कलानिथी मारन हे भारतातील सर्वात मोठ्या टेलिव्हिजन नेटवर्कपैकी एक असलेल्या सन टीव्ही नेटवर्कचे मालक आहेत. या टीव्ही नेटवर्कचे जवळपास बत्तीस टीव्ही चॅनल आणि पंचेचाळीस एफ एम रेडिओ स्टेशन्स आहेत. काव्याची आई कावेरी मारन या देखील देशातील सर्वाधिक पगार असलेल्या व्यावसायिक महिलांपैकी एक आहे. इतक्या मोठ्या व्यावसायिक कुटुंबातून असूनही काव्यानं तिच्या कंपनीमध्ये मोठं पद स्वीकारण्यापूर्वी अनुभव मिळवण्यासाठी सन टीव्ही नेटवर्कमध्ये इंटर्नशिप सुद्धा केली. I P L मध्ये सनरायझर्स हैदराबादच्या सामन्यांदरम्यान ती तिच्या संघाच्या खेळाडूंना प्रोत्साहन देताना नेहमीच दिसते. काव्या मारनचं क्रिकेटवरचं प्रेम अपार आहे. I P L लिलावादरम्यान ज्या पद्धतीनं ती बोली लावताना दिसते त्यावरूनच हे स्पष्ट होतं की सनरायझर्स हैदराबादसाठी खेळाडू निवडण्यातही तिची महत्वाची भूमिका आहे. काव्या सध्या सन टीव्ही नेटवर्कच्या O T T platform Sun N X टीची प्रमुख आहे. काव्या ही तीन वेळा केंद्रीय मंत्री राहिलेल्या मुरासोली मारन यांची नात आहे. एम करुणानिधी हे मुरासोली मारन यांचे मामा होते. राजकारणी असण्यासोबतच मुरासोली पत्रकार आणि पटकथा लेखक सुद्धा होते. कलानिधी हे मुरासोली यांचे ज्येष्ठ सुपुत्र आहेत. काव्या तिच्या नेटवर्कच्या एफ एम चॅनल सन म्युझिक मध्ये सक्रिय सहभाग घेते. दोन हजार एकोणीस मध्ये काव्याला सन टीव्ही नेटवर्कच्या संचालक मंडळामध्ये समाविष्ट करण्यात आलं. तथापि दोन हजार सतरा पासून सन टीव्ही ग्रुपच्या डिजिटल मार्केटमध्ये प्रवेश करण्याच्या संकल्पनेमध्ये काव्यानं सुद्धा महत्वाची भूमिका बजावली आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.